पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी ते म्हणाले, खूप आनंद वाटतोय मतदान केल्याचा. मतदान केल्यानंतर खरी लोकशाहीची ताकद काय असते हे आपल्याला कळतं. साताऱ्यातील सर्व लोकांना मी आवाहन करतो की मोठ्या संख्येत येऊन मतदान करावे आणि खास करून तरुण तरुणींनी ज्यांचं मतदानाची पहिलीच वेळ आहे त्यांनी येऊन मत देऊन लोकशाहीची ताकद काय असते याचा चांगलाच आदर्श निर्माण करावा, असे आवाहन पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केलं आहे. यापुढे ते म्हणाले, सातारा हा कुठलाही ट्रेंड किंवा कुठलाही पॅटर्न फॉलो करत नाही, उलट देशाला पॅटर्न आणि दिशा देणारा असा हा सातारा जिल्हा आहे. त्यामुळे हा जो कमी मतदानाचा टक्का आहे या टक्क्याला सातारा मोडून काढेल आणि देशाला वेगळी दिशा देईल, असा विश्वास यावेळी पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी व्यक्त केला.
सकाळी सकाळी अ, सातारामध्ये गोडोली या परिसरात येऊन अ, मताचा जो अधिकार आहे तो बजावलेला आहे. अ, खरं तर खूप आनंद वाटते आणि अ, आत गेल्यानंतर जेव्हा आपण त्या ई व्ही एमच्या समोर उभे राहतो तेव्हा खरी अ, लोकशाहीची ताकद काय आहे ती आपल्याला कळते आणि खूप आनंद होतो आहे की आपण अ, या ठिकाणी या देशात आपण जन्माला आलो आहे आणि अशी ताकद आपण सगळ्यांना मिळालेली आहे. अ, साताऱ्यात आपल्या माध्यमातून सर्व लोकांना, सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो अ, की त्यांनी मोठ्या संख्येमध्ये येऊन त्यांनी मतं द्यावे. खास करून जे तरुण आणि तरुणी आहे अ, ज्यांचा कदाचित हा पहिला पहिली वेळ असेल त्यांना मतं देण्याची, त्यांना देखील अ, मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी येऊन नक्कीच अ, मतं द्यावे. अ, आपली लोकशाहीची ताकद काय आहे हे जाणून घ्यावी आणि एक चांगला आदर्श समाजाला आपण सगळ्यांनी द्यावा. साताऱ्याच्या लोकांशी आता मी चर्चा करत होतो, नागरिकांशी चर्चा करत होतो. सातारा हा कुठलाही ट्रेंड, कुठलाही पॅटर्न कधी फॉलो करत नाही. उलट देशाला पॅटर्न आणि ट्रेंड देणारा हा जिल्हा आहे. अ, देशाला दिशा दाखवणारा हा जिल्हा आहे, पुरोगामी जिल्हा आहे. त्यामुळे हे सगळे पॅटर्न आणि ट्रेंड जे आहे बाकी अ, फेजेसमध्ये जरी बाकी ठिकाणी असतील, सातारा नक्कीच याला मोडून काढेल अ, अशी अ, माझा विश्वास आहे. अ, आणि ह्यानंतर कदाचित साताराचा जो पॅटर्न आहे तो अख्ख्या राज्यात आणि देशात लोक फॉलो करतील. खरं तर स ह्या निवडणुकाची जी तयारी आहे ती आता नाही, ती जवळजवळ दीड महिन्यापासून आचारसंहिता लागल्यापासून सुरुवात होते. खरं तर त्याच्या आधीपासूनच सुरुवात होऊन जाते आणि ह्या तयारीमध्ये सगळे प्रकारचे आम्ही नियोजन करत असतो, मनुष्यबळाचं नियोजन करत असतो, प्रतिबंधक कारवाई करत असतो. अ, लोकांना मध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात route march, area domination, combing, searching operation हे सगळ्या प्रकारचे आम्ही कारवाई करत असतो. आज सातारामध्ये जर खरं बघायला गेलं तर प्रत्येक चप्प्या चप्प्यात पोलीस आहे. अ, बाहेरून आमच्याकडे केंद्र प्रशासित अ, बल आलेलं आहे, होम गृहरक्षक आहे, एस आर पी एफचे तुकडे आहे, सातारा जिल्हा पोलीस दलाचे तुकडे आहे, बाहेरून आलेलं मनुष्यबळ आहे. प्रत्येक अ, गावात अ, खरं तर आज सातारा पोलीस अंमलदार आणि अधिकारी हे तैनात आहे, अ, जेणेकरून साताऱ्यातले सर्व नागरिक हे निर्भीडपणे, निर्भयपणे ते त्यांचे मतचा अधिकार वापर करू शकतील.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू